ऐक की पिलू, मम्मी पैसे आपल्याला नाही जात आहेत बा, कारण तर डॉक्टर तुला येऊ नको म्हणले तिथं, मम्मीला तुला घेऊन नाही यायचं म्हणले ती. तू घरात बस, तुला आत्यापाशी सोडतो, तू आत्यापाशी बस, मी आणि मम्मी मम्मीकडे मी जात जाऊन येतो लगेच. तर मित्रांनो सकाळपासून म्हणजे उठल्यापासून ही म्हणते की मला मम्मीकडे जायचंय, मला मम्मीकडे जायचंय. कसं आहे ना, हिला पण माहिती आहे रितुला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलंय, सारखं म्हणजे रडते. अहो तिथं जरी नेलं ना तर विषय काय होतंय माहिती आहे का, तिथं नेल्यावर हिला ही तिथं म्हणजे कालवा करते ना, रडते सारखं. कारण तर ही ती सलाईन लावलेली तुला कधी पहिल्यांदा बघितलं नाही हिने, त्याच्यामुळे ही सारखं रडते ना. रितूपाशी जायचं म्हणते, रितूचा सलाईनचा हात आहे, रितूला हिला घेता पण येत नाही. कसं आहे, अहो डॉक्टर पण तिथं म्हणले ती की लहान बाळांना आणू नका म्हणून, काय तर ते व्हायरल इन्फेक्शन होतं त्याच्यामुळं डॉक्टर हिला घेऊन येऊ नको म्हणली ती. आता मी जावं म्हणलं हिला सोडून, हिच्या आत्यापाशी म्हणजे पूजापाशी सोडून जावं म्हणलं हिला, पण सकाळपासून ही माझ्यापाशी येऊन रडते की बाबा मला पप्पा मला मम्मीकडे जायचंय, मला मम्मीकडे जायचंय. अजून हिची आजी पण इथं नाही, हिच्या आजीला पण मी तिथं म्हणजे रितूपाशी नेऊन ठेवलंय. तर काय डॉक्टर अजून म्हणजे डिस्चार्जचं काल रात्री बोललो मी डॉक्टरला, पण डॉक्टरांनी काय डिस्चार्जचं काय अजून सांगितलं नाही. ही सकाळपासून म्हणजे उठल्यापासून असं किरकिर करते हिने, म्हणजे थोडंसुद्धा काय खाल्लं नाही, म्हणजे खाते फक्त थोडंफार खाते, काय म्हणजे अन्ना पाण्याकडे कसलं लक्ष नाही. अहो सकाळपासून मी पण म्हणजे थोडंच खाल्लंय. कसं म्हणजे असं माणूस दवाखान्यात असल्यावर कसं अन्न कसलं गोड लागतच नाही. ही इतकी वाईट वेळ पहिल्यांदा आली माझ्यावर. जेव्हा म्हणजे रितू घर सोडून गेलती त्या टायमाला आरू कशी करायची, म्हणजे सारखं मला मम्मीकडे जायचंय, मम्मीची आठवण येते असं म्हणत होती. आता पण ती सिच्युएशन तीच झाली, सारखं सकाळपासून म्हणजे तिने कसलं इतकं इतकं सतवायला लागली ना ती की बोलायचं काम नाही की तिला मम्मीकडे जायचंय, मम्मीकडे जायचंय. पण माझी पण मजबुरी, मी पण तिला नाही ना नेऊ शकत तिथं, कारण तर तिच्यामुळं दुसरे पेशंट पण डिस्टर्ब होते. ती अजून डॉक्टर पण म्हणले ती पेशंटजवळ फक्त एकच माणूस राहणार, दुसरं कोण नाही थांबता येणार. मला पण तिथं थांबता येत नाही, मी जरी गेलो ना तिथं मी पण तिथं बाहेर बसून राहतोय. काय माहीत आता तुझी रिपोर्ट अजून तर आली नाही ती. आता मला दवाखान्यात जायचं आहे, पण इथं आरूला घरी सोडून जाता पण नाही, कारण काय माहिती आहे ही सारखं रडायला लागली. अजून पूजापाशी पण राही नाही, पूजाने पण म्हणजे रात्री मला फोन करून बोलून घेतलं. मग रात्री अक्षरशः ती एक दीड वाजेपर्यंत झोपली नाही आरू. सारखं मला इकडून तिकडून असं म्हणजे फिरवायला लावत होती सारखं, म्हणजे बाहेर तिला म्हणायचो मम्मी इकडून येते, मम्मी तिकडून येते, आज तिला काय ना काय नादी लावून झोपवले रात्री. आणि सकाळी उठल्यापासून तिने म्हणजे असं सारखं म्हणजे खेळत तर कसलीच नाही, म्हणजे रडतीये सारखं, इकडनं तिकडनं येते की मला म्हणते मम्मीकडे जायचंय पप्पा, मम्मीकडे जायचंय. काय कसं म्हणजे सगळं महाग लागून आलं या गोष्टी. काय आता काय समज नाही, काय करू काय नाही समज नाही.
हिला घेणारं म्हणजे हिची आजी होती, आजीपाशी तर राहत होती थोडंफार ती, पण ती हिची आजी पण आता तिथं दवाखान्यामध्ये, त्याच्यामुळे हिला कसं माहिती आहे का, हिला घरी कुणापाशी सोडायचं म्हणलं ना, हिच्या आत्यापाशी सोडायचं जरी म्हणलं ना, तिथं पण ही थांबणार नाही. तिथं पण इतकं रडती की इतकं ताप द्यायला लागली ना त्यांना पण बोलायचं काम नाही. काय माहीत आता कधी सुट्टी होती रे तुझी, काय डॉक्टर पण काय सांगा नाही ती. आता दवाखान्यात गेल्यानंतर विचारणार आहे की सुट्टी कधी होणार आहे. बाकीच्या म्हणजे तुम्ही सगळेजण विचारत होता की रिपोर्टमध्ये काय आलं, रिपोर्टमध्ये काय आलं. तर रिपोर्टमध्ये म्हणजे डॉक्टर काय म्हणले ती म्हणजे काही एवढं असं काय घाबरण्यासारखी कुठली काही गोष्ट नाही. डायरेक्ट सांगितलं त्यांनी म्हणजे रितू आरुण पोटात लात मारली ना तिच्या, आरुण पोटात लात मारली, मग ती एका साईडला तिच्या मुक्का मार लागलाय. बाळ म्हणजे सोनोग्राफीमध्ये म्हणजे बाळाची सगळी हालचाल ठोके बिके. आज अजून सकाळी सोनोग्राफी केली ती, कारण पहिली सोनोग्राफीमध्ये समजलं होतं ती, पण तरी पण अजून एकदा सोनोग्राफी केली. अजून एकदा सोनोग्राफीमध्ये म्हणजे शंका नको म्हणून डॉक्टरांनी केली अजून एकदा सोनोग्राफी. त्या सोनोग्राफीमध्ये पण म्हणजे बाळाची हालचाल वगैरे सगळी चांगली आहे, सगळी म्हणजे ठोके बिके सगळे चांगले पडते बाळाचे, बाळ म्हणजे हालचाल पण चांगली करते. फक्त एवढंच की तिला दुखतंय कशामुळं, आता आठवा महिना चालू आहे त्याच्यामुळं म्हणजे दुखतंय, म्हणजे डिलिव्हरी डेट पण जवळ आली ना, डॉक्टर म्हणते ती त्याच्यामुळं दुखतंय. आणि कुठली तर गोळी अशी दिली तिला, गोळी दिली, सलाईन बिलाईन लावली ती, त्याच्यामुळं एवढं काय घाबरण्यासारखी गोष्ट नाही आहे. अजून मला टेन्शन कुठल्या गोष्टीचं येतं आहे की तिला ॲडमिट करून ठेवलं तिथं, अजून आरू इथं जेवण करणं आहे तिच्या या म्हणजे त्या टेन्शननं म्हणजे आरू पण आजारी पडू नये मला असं वाटतं. कारण तर आरू कालच्यापासून म्हणजे खाण्यापिण्याकडे आरूचं कसलंच लक्ष नाही, सारखं म्हणजे उठलं ना सुटलं म्हणते की मला मम्मीकडे जायचं आहे, मला मम्मीकडे जायचं आहे. तिला म्हणजे किती म्हणजे मी खेळवण्याचा प्रयत्न करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, पण तिचं मनच लागणार नाही कुठल्या गोष्टीत. तिने हॉस्पिटलमध्ये रितूला बघितलं ना त्याच्यामुळं म्हणजे ती पण अशी घाबरून गेली सारखं, म्हणजे असं तिने म्हणजे पहिल्यांदा असं दवाखान्यात कधी तिला बघितलं नाही रितूला, पहिल्यांदा तिने असं दवाखान्यामध्ये बघितलंय. आणि ती सलाईन बिलाईन बघून ती पण घाबरायला लागली. अजून तिथं न्यायचं तिला काय नाही, तिथं जर का तिला नेलं ना तर तिथं मोठमोठ्याने रडते. तिला म्हणते म्हणजे रितूला काय म्हणते माहिती आहे ती, मला घेऊन बस म्हणते. कारण तर रितू तुला म्हणजे तिथनं रितू घर सोडून गेलती, तिथनं आल्यापासून म्हणजे आरूला तिची लय सवय लागली. अजून म्हणजे रितू थोडं पण तिला आरूला म्हणजे असं सोडत नव्हती इकडं तिकडं, पण आता दोन दिवस झालं कंप्लीट, दोन दिवस झाले ती रितू ॲडमिट आहे. दोन दिवसापासून आरूची इतकी हाल चालू आहेत ना की बोलायचं काम नाही. म्हणजे मला तिची कंडिशन बघून मला वाईट वाटायला लागलं की बाबा असं व्हायला नव्हतं पाहिजे होतं, ज्या गोष्टी झाल्या ना ते व्हायला नव्हतं पाहिजे होत्या. पण काय आता ह्या सगळ्या गोष्टी बोलून माघार नाही येणार, झालेली गोष्ट झाली. म्हणून तुमच्या सर्वांचा आशीर्वाद तर माझ्या पाठीमागं आहेच. मी तुमच्या सर्वांच्या कमेंट वाचतोय. काय काय लोक फक्त कमेंट त्यात वाईट करते ती, आम्ही काय करू म्हणजे मी व्हिडिओ टाकलाय ना, त्या व्हिडिओवर म्हणते ती तू व्हिडिओ कशाला टाकतो, ह्या व्हिडिओ व्हिडिओ दाखवून आम्हाला काय फायदा आहे, आम्ही काय करू म्हणते ती. तर त्यांना मला फक्त एक सांगायचं की जी माझ्याकडे म्हणजे माझी यूट्यूब फॅमिली आहे जी, ती मला सपोर्ट करते. अजून त्यांचं माझ्यावर जे प्रेम आहे ते प्रेम बघून मला चांगलं वाटतं, म्हणजे कुठंतरी मला आधार भेटतोय. सगळ्यांनी म्हणजे कमेंट खूप चांगली केली होती की श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीमागं आहे ती. सगळ्यांच्या मी कमेंट वाचतोय, सगळीजण म्हणतात आम्ही देवाकडे तुमच्यासाठी प्रार्थना करतो, रितुला अजून बाळाला काहीच होणार नाही. ही सगळी सगळीजण म्हणते ती. अजून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं रितुला अजून बाळाला काहीच होणार नाही ही मला गॅरंटी. आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, जसं माझं पहिलं तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे ना, तसंच आता पण तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असंच राहू द्या, आमच्या फॅमिलीसोबत असंच राहू द्या, आमच्या म्हणजे रितूसोबत, आमच्या नवीन बाळासोबत, आरूसोबत असाच तुमचा आशीर्वाद राहू द्या. आणि आमच्यासाठी खरंच प्रार्थना करा, जास्त काय करू नका, फक्त आमच्यासाठी प्रार्थना करा, कारण तुम्ही माझी एक म्हणजे असं फॅमिली, मी तुम्हाला सर्वांना फॅमिली समजतो. अजून मी पहिल्या व्हिडिओपासून ते आत्तापर्यंत पण सांगतो मी तुम्हाला की तुम्ही सगळे सर्वजण माझ्या घरातली फॅमिलीसारखी ती. त्याच्यामुळे मी म्हणजे आत्तापर्यंत मी सगळ्या गोष्टी यूट्यूबवर सांगत आलो आहे, सोशल मीडियावर सांगत आलो आहे. मला ही पण व्हिडिओ काढू वाटत नव्हता, पण का काढतोय की बाबा मी सगळ्या गोष्टी म्हणजे सोशल मीडियावर सांगतो ना, त्याच्यामुळे मी ही व्हिडिओ काढला आहे. अजून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की बाबा माझं दुःख मी तुम्हाला शेअर करतोय. असं म्हणजे काय आता मला काय बोलावं ही का सुचत आहे, कारण तर <clears throat> खूप कंडिशन नर्वस झाली. आता आरूकडे लक्ष द्यायचं का तिकडे रितूकडे बघायचं, ह्या काही गोष्टी समजना झाली ती. अजून ह्याच्यातनं मला मी काय बोलतोय मला ही पण समजना आहे. तर खरंच मित्रांनो, खरंच एवढे वाईट दिवस येतील कधीच वाटलं नव्हतं. तर बघू आता मी दवाखान्यात जाणार आहे, आता आरूला काय तर नादी लावतो, नाहीतर शक्यतो आरूला घेऊनच जावं लागेल, कारण तर ती तिच्या आत्यापाशी तर बसणार नाही, कारण तर ती सकाळपासून रडायला लागली, इकडून तिकडून सारखं रडवण्यापेक्षा तिला नेलेलंच बरं. तिकडं काय करतो वाटलंच तर तिला दवाखान्यात नेतो, दवाखान्याबाहेर जरा इकडं तिकडं फिरवतो, बघू तसं जर ती शांत झाली तर मग एकच नंबर. कारण तर तिला घरी ठेवणं जर आता शक्य नाही, कारण तर तिला घरी ठेवणं आणि ती स्वतःला काय तर दुखापत करून घेईल, इकडं तिकडं पळण्या नादात पडेल बिडल, नाही तर रडून रडून स्वतः ताप आणून घेईल. आणि तिला ह्याच्या आधी पण तापात झटका आलता, त्याच्यामुळे मला तिला म्हणजे असं रडू रडू पण वाटत नाही तिला. त्याच्यामुळे मी तिला आता घेऊन डायरेक्ट दवाखान्यात जाणार आहे. बघू आता म्हणजे डा डॉक्टर इथं डिस्चार्ज कधी करते ही मी तुम्हाला नक्की व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल मित्रांनो. अजून मित्रांनो खरंच माझ्यासाठी प्रार्थना करा, अजून माझ्यासाठी, आपल्या बाळासाठी, अजून रितूसाठी प्रार्थना करा मित्रांनो. तुमच्या प्रार्थनेची तुमच्या प्रार्थनामुळं आमचं बाळ अजून आमची रितू लवकरच नीट होईल. लवकरच देवाकडे प्रार्थना करा मित्रांनो.